सध्या ओरल कॅन्सर इंडियामध्ये इन्क्रीज होत आहे खूपच, कारण अ, तंबाखू ॲडिक्शन, आर एम डी, विमल सारखे तत्सम ॲडिक्शन ह्याच्यामुळे इन्क्रीज होत आहे. आणि ओरल कॅन्सर आणि ऑपरेशन नंतर जे अ, चेहऱ्याचं अ, हे होतं, विद्रुपीकरण अ, होतं, ते आता ह्या अद्ययावत ऑपरेशन जे की रिकन्स्ट्रक्शन म्हणतो ह्याच्यामुळे अ, तेवढं विद्रुपीकरण होत नाही. कॅन्सर तर निघतोच निघतो, पण आपण हाड जरी आपल्याला काढावं लागलं तरी आपण पायाचा हाड काढून रिप्लेस लावू शकतो. आणि अशा पद्धतीने ऑपरेशन नंतरही आहे आहे तसोच आ- आधीचा चेहरा ह्या ऑपरेशन नंतर राहायला रा- राहतो. ह्या ऑपरेशनचं असं असतं की साधारण हृदयाचं जे अं, रक्तवाहिन्याचं ऑपरेशन असतं, हृदयाचं ओपन हार्ट सर्जरी, ह्याच लेवलचं ऑपरेशन हे असतं, जेणेकरून एक सहा एम एम आठ एम एमच्या रक्तवाहिन्या असतात, शुद्ध आणि अशुद्ध रक्तवाहिनी. समजा आम्ही इकडचा चमडा हातावरचा काढून आत लावायचं म्हटलं तर रक्तवाहिन्या वापरायच्या असतात, कारण विदाऊट रक्तवाहिन्या ते राहणार नाही. तर त्याला एक शुद्ध आणि एक अशुद्ध रक्तवाहिनी असते. ती शुद्ध आणि अशुद्ध रक्तवाहिनी जोडण्यासाठी जवळजवळ एक सहा ते आठ तासांचा वेळ लागतो. सुरुवातीचे अठ्ठेचाळीस तास ऑपरेशनचे एकदम क्रिटिकल असतात. त्यासाठी आम्हाला म्हणजे रात्र दिवस इथं राहावं लागतं. आणि त्या पण आतापर्यंत दोन हजार अठराच्या पासून आपण हंड्रेडच्या वरती आमचे हे ऑपरेट केलेले आहेत. आणि अं, म्हणजे सर्वांच्या आशीर्वादाने, सर्वांच्या विश्वासाने आमच्यात पण जी एनर्जी येते, ऊर्जा येते, ह्याच्यामुळं शंभरच्या शंभर आमचे ऑपरेशन सक्सेस झालेले आहेत. अं, तर असंच तुमच्या सर्वांच्या अं, आशीर्वादानं, विश्वासानं अशीच ऊर्जा येत राहून असेच आमच्यातून काम होत राहू हेच.
इधर
नमस्कार नमस्कार, मी प्राध्यापक विशाल गरड. आज माझे मित्र संजीवनी हॉस्पिटलचे चेअरमन आणि डॉक्टर आदरणीय राहुलजी मांजरे पाटील यांच्याकडे मी सहज गाठीभेटीनिमित्त आलो होतो. आल्यानंतर त्यांचं नूतन हॉस्पिटल जे गाडेगाव रोडला सुसज्ज इमारत चालू आहे तिकडे भेट द्यायला आम्हाला जायचं होतं. नियोजित आमचा दौरा ठरलेला होता, परंतु आल्यानंतर डॉक्टरकडे याकूब बागवान या पेशंटचे काही नातेवाईक आले आणि त्यांनी म्हणले की आम्हाला डॉक्टरचा सत्कार करायचा आहे. मुळात डॉक्टर हा माणूसच समाजामध्ये जीवदान देणार म्हणून समजला जातो, परंतु आज डॉक्टरनं असं विशेष काय कार्य केलं असेल की जे त्यांच्या सगळ्या नातेवाईकाला वाटले की डॉक्टरचा सत्कार करायचा आहे. तर त्यांचा जो पेशंट होता याकूब बागवान, ह्यांना ओरल कॅन्सर होता, म्हणजे तोंडाचा कॅन्सर. जनरली आपल्या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये गुटखा, मावा ह्या गोष्टीमुळे ओरलचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. परंतु कोणत्याही पेशंटनं घाबरून न जाता कॅन्सर हा जितका घातक आहे तो वेळीच जर त्याचं निदान झालं आणि योग्य प्रकारे ऑपरेशन झालं तर तो बरा होऊ शकतो आणि ही पॉझिटिव्हिटी डॉक्टरकडून सुद्धा होणं गरजेचं आहे. परंतु आदरणीय राहुल डॉक्टरनी हे ऑपरेशन जे की त्याला फ्री फ्लॅप सर्जरी म्हणतात, जे खूप कमी डॉक्टर करतात आणि मुंबईचा त्यांचा अनुभव आहे, कॅन्सरचा प्रचंड मोठा अनुभव आहे, त्यांचं शिक्षण एवढं मोठं आहे, तर ह्या अनुभवाच्या दौरानं सात ते दहा तास हे ऑपरेशन चालतं. त्यामुळे जनरली कोणता फिजिशियन किंवा सर्जन हे करण्याला धाडस करत नाही. आणि मला वाटतं बागवानचे जे सगळे हे सहकारी आहेत किंवा नातेवाईक आहेत, ह्यांनी सोलापूरमध्ये सुद्धा सगळीकडे पाहिलं, पण ते म्हणले की तुम्ही सोलापूर सोडून तुम्ही बार्शीला कसं काय चालले. तर मला आपल्याला आवर्जून सांगावंसं वाटतं की कोणत्याही सिटीमध्ये त्या शहराच्या नावावर हे ठरत नाही, तर त्या शहरामधल्या ज्या डॉक्टरच्या अनुभवावर हे ठरतं की ते किती सक्सेसफुल होणार आहे. त्यामुळे आज याकूब बागवान यांचं जे ऑपरेशन आहे ते सात ते दहा तास चाललं आणि अतिशय चांगल्या पद्धतीने, म्हणजे फ्री फ्लॅप हे ऑपरेशन करून, जनरली हे ऑपरेशन करताना तुमच्या मणक्याचे म्हणजे तोंडाचे हाड वगैरे कापावं लागतं, काढावं लागतं, चेहऱ्याला विद्रुपीकरण होतं. हे न करता आहे असा चेहरा ठेवून त्यांनी ते ऑपरेशन केलं. आणि आपण कॅन्सर हॉस्पिटल म्हणजे जेव्हा चित्रपट वगैरे पाहायला जातो तर एक दोन तीन ऍडव्हर्टाईज येत असतात बघा, ज्याच्यामध्ये त्यांचा पूर्ण इथला खोबडा काढलेला असतो, हनवटी काढलेली असते, अतिशय विचित्र चेहरा दिसतो. परंतु तुमच्या चेहऱ्याचं सौंदर्य अबाधित ठेवून सुद्धा कॅन्सर सारख्या दुर्धर आजाराला कॅन्सर सारख्या दुर्धर आजाराला त्याच ठिकाणी दाबणार. आणि मी तर म्हणतो की याकूब बागवान यांच्यासाठी आपल्या समाजामध्ये म्हणतात की जन्नत का दरवाजा खुला होगा, वो जा रहे अभी, और जन्नत का दरवाजा खुला हुआ था, वो उधर जा रहे थे, उनको हाथ को पकड़ के फिर से वापस लाने का काम हमारे राहुल डॉक्टर ने किया है. और इसीलिए मैं उनका भी शुक्रिया अदा करता हूँ. और याकूब बागवान इस पेशेंट के जो सभी रिश्तेदार हैं, उनका भी मैं तहे दिल से बहुत शुभकामनाएं देता हूँ आपको कि आपने इतना रिस्पेक्ट दिया डॉक्टर को. जनरली हमारे समाज में डॉक्टर को इतना रिस्पेक्ट नहीं मिलता. डॉक्टर बोले तो कभी कभी अगर पेशेंट नहीं मिला तो शत्रु भी कहते हो डॉक्टर को, लेकिन ऐसा न करते हुए आपने जो रिस्पेक्ट किया उसके लिए भी डॉक्टर की ओर से मैं आपका शुक्रिया अदा करता हूँ.
ही ऊर्जा आहे आमच्यासाठी.
आणि डॉक्टरचं मनापासून अभिनंदन.
धन्यवाद, धन्यवाद.
डॉक्टर
मी देत नाही कोणाला असं बाईट पहिल्यांदा.
याकूब बागवान का बहनोई हूँ मैं. सोलापुर में जब हमारे को मालूम हुआ कि मेरे साले को कैंसर हुआ है मुंह का, और हम क्या करें उसके लिए चेकअप के लिए अ, हम सोलापुर के हॉस्पिटल में गए, बड़े बड़े हॉस्पिटल में गए, फहीम गोलेवाला गए और अ, वो दामिया दा, दायमा गए और वो विपुल जोशी पास गए. सब पास से देखकर हम आए. जो जो हदगुण रहता है वो हदगुण जो है, जो किसको बोलते हैं कि एक हदगुण रहा तो उसका काम सक्सेस होता है, एक हदगुण पर रहता है. तो हमारे को राजा
डॉक्टर
रा, डॉक्टर रा, गौतम राजा ने बोले कि एक ऐसा डॉक्टर है, तुम जाकर आप मिलो.
तो मैं का बोला, डॉक्टर का नाम क्या है? तो बोले, वो राहुल मांजरे है पाटिल, तो उसके पास जाओ. तो हम वहीं से वो उनकी मुलाकात लिए. सात बजे से डॉक्टर हमारा नौ बजे तक वेट कर रहे थे हमारे को, कब आ रहे, कब आ रहे करके. जब आप हम आए यहाँ और पेशेंट को देखा और डॉक्टर ने देखा, तपासा और बोला कि वो हम कर देंगे, इसको जड़ से निकाल देंगे बोले. और वही उसी वक्त हमने इरादा किया कि हम यही डॉक्टर पास इलाज करेंगे और मैं वो उनके पास ऑपरेशन के लिए तैयार हो गए. हम पीर के रोज हमारा ऑपरेशन हो गया आठ से दस तास में और ऑपरेशन सक्सेस हो गया और हमारा पेशेंट भी अच्छा है और सब इससे है. तो मैं डॉक्टर का इसी तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ.
Thank you.